वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे. विजेवर अनुदान वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे, वाढलंच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
शेतावर जाऊया, सांगाती गाऊया.
शेतावर जाऊया, सांगाती गाऊया.
रानवटी गाती जशी रान पाखर.
रानवटी गाती जशी रान पाखर.
धरतीची आम्ही लेकर,
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही
लेकर.
कांदा निर्यात बंदी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
कांदा निर्यात बंदी रद्द करा.
करा.
कांद्याला भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणतात देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कंचा म्हणतात देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
अरे नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
अरे नाहीतर खुर्च्या खाली करा.
हे सरकार करताय काय?
अरे दलाली करताय दुसरं काय?
म्हणा, हे सरकार करताय काय?
अरे दलाली करताय दुसरं काय?
आणि या सरकारचा करायचं काय?
अरे खाली डोकं वर पाय.
आणि या सरकारचा करायचं काय?
अरे खाली डोकं वर पाय.
शेतकरी कष्टकरी एक सुटीचा.
विजय असो, विजय असो.
शेतकरी कष्टकरी महिला एक सुटीचा.
विजय असो, विजय असो.
सगळ्यांना विनंती आहे की स- समोर येऊन बसायचंय, समोर येऊन बसायचंय, सगळ्यांना विनंती आहे. एक मिनिट हो ताई, एक मिनिट. बसून घ्यायचंय, सगळ्यांना विनंती आहे.
आज शेतकरी आक्रोश मोर्चानिमित्त शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब तसेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे आज या खडकी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या जुलमी सरकारच्या विरोधात आज आपले हे आंदोलन चालू आहे. किल्ले शिवनेरी इथून निघालेली ही यात्रा असाच मोर्चा करत इंदापूर बारामती मार्गे तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथे हा आपला मोर्चा धडकणार आहे. आपल्या सगळ्यांच्या मागण्या, दूध दरवाढ झालेली पाहिजे, कांद्यावर जी निर्यात बंदी सरकारने लादलेली आहे, ज्या वेळेस शेतकऱ्यांना दोन पैसे मिळायला लागतात त्यावेळेस हे सरकार काही ना काही इथे नियम लावतं आणि शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम या ठिकाणी करतंय. या सरकारच्या विरोधात डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन चालू आहे. आपण या ठिकाणी खडकीकर समस्त मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. मी विकासजी लवांडे, प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना विनंती करतो की त्यांनी या जनसमुदायाला संबोधित करायचे.
अंगणवाडी कर्मचारी संघटना एकजुटीचा.
धन्यवाद. मी विकासजी लवांडे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला थोडं संबोधित करायचंय. दोन मिनिट.
नमस्कार. आज आपण शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं ही संपूर्णपणानं गेली दोन दिवस सुरू असणारी रॅली आपल्या सगळ्यांचे आवडते अभिनेते आणि लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपल्या सगळ्यांच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे या देखील उपस्थित आहेत. या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय शेवाळे बापू, शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय बोर साहेब, त्यांच्याबरोबर आलेले आपले सगळ्या पक्षाचे महाविकास आघाडीतले सगळे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि बाकीचे सगळे घटक पक्ष यांचं सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सगळ्यांच्या बरोबर मुलुक मैदानी तोप आपली विकासजी लवांडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील सगळ्या स्वागत करतो. उपस्थित सगळ्या सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून या मोर्चामध्ये दौंड शहरामध्ये पूर्णपणानं अख्खं शहर हादरवून टाकणारा मोर्चा करण्यासाठी आपण सगळे बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्र उपस्थित राहिला. मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि या खडकी गावामध्ये आपण या ठिकाणी जाहीरपणानं या सगळ्या मागण्यांच्यासाठी अमोल दादांना या ठिकाणी बोलायचंय, त्यांना आपल्याला जास्तीच ऐकायचंय. तुमचं सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करून मी या ठिकाणी गावाच्या वतीनं बापू सकोंडे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी कांदा स्वागतासाठी भेट म्हणून देणार आहेत. खरं तर सकाळपासून पालेभाज्या, फळे, कांदा आणि बाकीच्या सगळ्या शेतमालात पिकणाऱ्या, शेतात पिकणाऱ्या वस्तू या ठिकाणी ताईंना आणि अमोल दादांना सगळेजण शेतकरी बांधव, बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्र भेट देत आहेत. आणि हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं त्या निमित्तानं संदेशाचंच धोरण जातं शासनापर्यंत की या सगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठीच हा मोर्चा आहे. खरं तर कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे, त्या ठिकाणी दुधाला सरसकट सगळ्यांना अनुदान दिलं पाहिजे. शासकीय, अशासकीय, खाजगी असं वेगवेगळ्या प्रकारचं धोरण शासन घेत आहे आणि शासकीय संस्थांनाच दुधासाठी पाच रुपये अनुदान देते. ही परिस्थिती आहे, ती बदलली पाहिजे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे. आणि यासाठी या सरकारच्या विरोधात हा लढा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सगळ्या सहकारी इंडिया नावाचा जो आपला पूर्ण संपूर्णपणाने एकत्रित पक्ष आहे, जे सगळे वेगवेगळे घटक आहेत, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, त्यांनी पुकारलेल्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण मनापासून सहभागी झालेला आहात. आपण छोटी मोठी कामं नेहमीच आपल्या विभागामध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून सगळीकडे करत आलेलो आहोत. इथला एक अमोलदादा, सुप्रियाताई, आपल्याला एक विनंती, इथला एक प्रश्न आहे की रोडमध्ये गेलेल्या जमिनींचे पैसे देखील अजून या इथल्या लाभार्थींना मिळालेले नाहीत, त्याच्यामध्ये देखील आपल्याला मदत करणं अतिशय गरजेचं आहे. या सगळ्या भागामध्ये पाण्याची टंचाई देखील काही दिवसानंतर जाणवणार आहे, त्याचं देखील व्यवस्थितपणानं आवर्तन त्या वेळच्या वेळी व्यवस्थित व्हावं, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्नशील राहायचंय. मागच्याच महिन्यामध्ये ताईंनी दौंडमध्ये या सगळ्या टंचाईच्या भागासाठी मीटिंग घेतलेली होती आणि टंचाईसाठीच्या मीटिंगमध्ये आपल्यातले अनेक मान्यवर आले होते. त्यावेळी जिथे टँकर लागतील, प्रसंगी चारा छावण्या लागल्या तर त्या देखील मागणी करण्याचं काम आपण सगळ्या ग्रामपंचायतींनी ज्या ज्या परिस्थितीत तिथल्या तिथल्या पाण्याच्या संबंधीच्या असतील त्या मांडण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मदत करावी. तुमचं सगळ्यांचं उपस्थितीबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि यानंतर आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आपले विचार व्यक्त करतील. धन्यवाद.
जय शिवराय. ज्यांच्या नेतृत्वाखाली हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघाला ते आमच्या नेत्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकाजी लवांडे, महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शेवाळे, आप्पासाहेब असतील, सगळेच मान्यवर. उशीर झाला याची पूर्ण कल्पना आहे. आणि आपण सगळेजण, सगळे पत्रकार बांधव, खरं तर मी मनापासून धन्यवाद देईन तुमच्या सगळ्यांचे, कारण मी असेन, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही संसदेमध्ये मागणी कशासाठी करत होतो तर या कांद्याची आमच्या निर्यात बंदी उठवा एवढीच मागणी होती, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा एवढीच मागणी होती. पण या केंद्र सरकारला जर शेतकऱ्यांच्या हक्काची जर गोष्ट आहे त्याच्यावर चर्चा करण्याची मागणी जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल तर या केंद्र सरकारला जाग करण्यासाठी आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून हा शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे. या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सहा प्रमुख मागण्या आहेत भावांनो. यातली कुठली मागणी चुकीची असेल तर तुम्ही सांगा. कांद्याची निर्यात बंदी उठवा हीच आम्ही मागणी करतोय सातत्यानं. गेल्या वेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चार पैसे मिळतील अशी आशा जेव्हा निर्माण झाली तेव्हा सरकारने घाईघाईने विकास भाऊ चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं. लादलं होतं का नाही? कांद्याचे भाव पडले का नाही? आणि त्यावेळी महाराष्ट्राचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं, कांद्याची चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी करणार, दोन लाख क्विंटल कांदा, दोन लाख टन कांदा हा खरेदी करणार. मी गेले चार दिवस फिरतोय, गेले सहा महिने याचा तपास करतोय, अजून चोवीसशे दहा रुपयांनी खरेदी झालेला शेतकरी मला अजूनही दिसत नाही, सापडत नाही. आणि आता सुद्धा जेव्हा कांद्याला चार पैसे मिळतील अशी अपेक्षा निर्माण झाली होती तेव्हा घाईघाईने या शेतकरी विरोधी भाजप सरकारनं निर्यात बंदी केली. साधं उदाहरण देतो, जेव्हा मधल्या काळात जे काही राजकीय भूकंप झाले ना तेव्हा अनेकांनी सांगितलं होतं की आम्ही विकासासाठी भूमिका घेतोय, बरोबर ना? पण या भूमिकेवर जेव्हा वस्तुस्थिती समोर येते तेव्हा गोतरणे साहेब गेल्या केवळ वीस दिवसातलं कांद्याची आवक होय महाराष्ट्रातली साठ लाख क्विंटल आणि दोन हजार रुपये पर क्विंटलनी भाव पडलाय. महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान हे बाराशे कोटी रुपयाचं नुकसान झालंय. आणि असं असताना सुद्धा बावीस दिवस होऊन गेले, पण महाराष्ट्रातलं एक फुल दोन डाऊटफुलचं सरकार अजूनही केंद्राकडे मान वर करून नजरेला नजर भिडवून कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवा अशी मागणी करताना दिसत नाही. आणि भ्रष्ट जुमला पार्टी जी आहे ही कांद्याची निर्यात बंदी उठवताना दिसत नाही. दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांच्या दैनंदिन जे अर्थकारण आहे हे दुधाच्या धंद्यावर आहे का नाही? किती भाव मिळतोय दुधाला?
हा, पंचवीस सव्वीस रुपये केवढा चांगला भाव झाला नाही का? हा, म्हणजे ऐंशी पैशांनी एक रुपयाला जे कोल्ड्रिंक बनतंय ते पन्नास रुपयाला विकायचं, बरोबर? पण सर्वसामान्य शेतकरी, धार काढणारी माणसं असेल, जनावरांचा चारा असेल, एकेका गाईची किंमत किती, हे सगळं सांभाळायचं असेल आणि हे सगळं सांभाळत असताना जर पंचवीस आणि सव्वीस रुपये दुधाला भाव मिळत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि सरकार काय करतं? माननीय मुख्यमंत्री काय सांगतात? हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे शेतकऱ्यांचं जर सरकार असेल तर मग दुधाला अनुदान देताना खाजगी शासकीय असा भेदाभेद का करता? सरसकट पाच रुपयाचं अनुदान का तुम्ही देत नाही? ही आमची प्रमुख मागणी आहे. बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळाली पाहिजे. बिबट्याचा प्रादुर्भाव अनेक ठिकाणी आहे, अनेक ठिकाणी बिबट्या दिसायला लागलाय, बिबट्या दिसायला लागला, त्यामुळे रात्रीच्या वेळी पाणी द्यायला जाता येत नाही, बरोबर ना? आणि मग हे सगळं होत असताना विदर्भामध्ये जिथे व्याघ्र प्रकल्प आहे तिथं मानवतेच्या दृष्टिकोनातून जर जिथं वाघ आढळून येतात तिथं दिवसा थ्री फेज लाईट आहे, तर मग पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये जे बिबट प्रवण क्षेत्र आहे तिथं दिवसा थ्री फेज लाईट का नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे प्रश्न घेऊन आपण चाललो असताना परवा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं या शेतकरी आक्रोश मोर्चानं काहीच होणार नाही. शंभर टक्के मान्य आहे आम्हाला, कारण तुमच्या आम्ही असं ऐकलं होतं डोळ्यावर झापडं असतात. या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या डोळ्यावरची झापडं ही फक्त उद्योगपतींची कर्ज माफ करायची असतात तेव्हाच उघडतात, त्यांचे कान हे तेव्हाच उघडतात. पण आता शेतकऱ्यांचा आक्रोश हा त्यांच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही. या संघर्षामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही असो, महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या सोबत उभा आहे. ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रासमोर मांडू इच्छितो. म्हणजे अनेक ठिकाणी आमच्या माता भगिनी स्वागत करतात, आमच्या माता भगिनी कांद्याच्या माळा देत आहेत. या कांद्याच्या माळांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा हेच भारतीय जनता पक्षाचे नेते गळ्यात कांद्याच्या माळा घालून येत होते आणि काय सांगत होते? कांद्याची निर्यात बंदी करा, कांद्याची निर्यात बंदी करा. आणि तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं का माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली आहे, कांद्याची निर्यात बंदी होणार नाही म्हणजे नाही, हे पवार साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं. परिस्थिती बदलली बघा. ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची बाजू घेतली होती, ठाम भूमिका घेतली होती, त्याच ठिकाणी आता मात्र परिस्थिती बदलली. आता भारतीय जनता पक्षाचं सरकार काय करतंय? कांद्याची निर्यात बंदी करतंय, शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप करतंय. परवा कोणीतरी म्हणालं की या शेतकरी मोर्चाला प्रतिसाद नाही.
मी त्या माननीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की एवढा फक्त फरक बघा. तुम्ही जेव्हा तो काय तो ती कुठली गाडी ती दांडुकं दाखवून हाकलून देत सगळे, हा हा विकास रथ. जेव्हा तुमचा मोदी सरकारचा विकास रथ येतो, आमचा सर्वसामान्य शेतकरी दांडुके दाखवून तो रथ हाकलून देतोय. आणि जेव्हा जेव्हा शेतकरी आक्रोश मोर्चा येतोय तेव्हा आमची माता माऊली शिदोरी देते, आमची माता माऊली वानवळा देते, आमची माता माऊली औक्षण करते, आमचा शेतकरी बांधव उत्साहानं याचं स्वागत करतो.